नमस्कार प्रेक्षकांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांचे TRP वाढवण्यासाठी सध्या मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खेळवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. अशा मालिकेंमध्ये काही लोकप्रिय पात्रांची एंट्री केली जाते. अशातच आता स्टार वरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. सध्या मालिकेत अद्वैत चांदेकर, कला खरे यांचे भांडण, त्यांच्यामधील अव्यक्त प्रेम, त्याला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. आता या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये कृष्णा चंद्राते या अभिनेत्रीची एंट्री होत आहे. ती मालिकेत आता अनामिकाची भूमिका साकारताना दिसत आहे. सोहम चांदेकर गाडी चालवत असताना चुकून त्याचा धक्का आजी आजोबांना लागणार असतो, पण या दोघांचा अनामिका सुखरूप बाजूला घेते. त्यानंतर सगळे लोक घडलेल्या प्रकाराचा सोहमला दोष देतात, पण अनामिका सोहमची बाजू घेते. पहिल्या नजरेत सोहम तिला ओळखतो, त्यात दोघांची आधीपासूनच ओळख असते, असं या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. तर आता तृषा चंद्राते या अभिनेत्रीबद्दल बोलायचं झालं तर अनेक वर्ष तिने छोट्या पडद्यावर विविध भूमिका साकारल्या आहेत. ऋता दुर्गुळेच्या फुलपाखरू या गाजलेल्या मालिकेतसुद्धा तिने काम केले आहे. याशिवाय कृष्णाने अंतरपाट, हृदयप्रीत जागते, हे मन बावरे या मालिकांमध्ये देखील काम केले आहे. तर तिने खूप साऱ्या वेब सिरीजमध्ये सुद्धा ती झळकली आहे आणि आता पुन्हा एकदा ती लक्ष्मीच्या पावलांनी या लोकप्रिय मालिकेतून छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका स्टार प्रवाहावरील एक लोकप्रिय मालिका असून ती रोज रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाते. याशिवाय TRPच्या शर्यतीतसुद्धा ही मालिका पहिल्या तीनमध्ये कायमच असते. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत होत असलेल्या नव्या एंट्रीबद्दल आणि एकंदरीतच या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका बघता का हे नक्की कळवा. धन्यवाद.